आलेच नाहीत, फिरकलेच नाहीत ना माहिती. हा रस्ता बघा, हा रस्ता इतकं पाणी साठवतो, पूर्ण तुम्हाला इथून चालताना पूर्ण पायावर पाणी येतं, पाय सरळ चालताच येत नाही, डबक्याच्या डबका पूर्ण साठला जातो.
अ, जर अ, ताई बघितलं तर हा सगळ्या म्हणजे अ, बघायला गेलं तर सदन भाग आहे हा वाला, जो अंत्रोळीकर नगर आपण म्हणतो तर.
हो, म्हणूनच दुर्लक्षित आहे, म्हणूनच दुर्लक्षित आहे, कारण आम्ही काही देऊ शकत नाही असं त्यांना वाटतं.
हं. अच्छा.
आम्ही काहीच देऊ शकत नाही असं वाटणाऱ्यांना वाटतं. मी मिनलदास यांना अ, बऱ्याच दिवसापासून बघत आहे, पाहते, त्यांचं काम पण पाहत आहे. ते अगदी खूप प्रयत्नशील असतात प्रत्येक कामामध्ये. काय प्रयत्न तरी करतात ना निदान, येतात, भेटतात आणि काहीतरी काम. हे बघा, जे, जे, जे काम करायचा प्रयत्न करतात त्यांना यश तर मिळणारच, आणि हेच पाहिजे ना आम्हाला.
नक्कीच.
ठरलंय का आता?
ठरले आमचं मिनलदास, ठरले.
ठरलं.
मिनल मॅडम खूप छान पद्धतीने काम करतात, कारण अ, यावेळेस जो आहे तो चेहरा नवीन आलेला आहे आमच्या समोर, युवा नेतृत्व आहे, तर ते तेही चित्र शंभर टक्के पालटणार अशी आम्हाला अपेक्षा आहे.
काय वाटतं सोळा तारखेचं चित्र काय असेल?
शंभर टक्के पालटणार, कारण मिनल दासच चित्र असणार आमच्या.
ठरलंय आता?
हो हो ठरलं.
का म्हणजे आम्हाला आता एक नवीन आशेचा चेहरा म्हणून मिनलदास ताई मॅडम ह्या येऊन ह्यांनी ज्या प्रकारे ह्यांची आम्ही कामं पाहतोय, भाग एकवीस मध्ये बऱ्याच ठिकाणीही त्यांनी स्वतः खूप अ, व्यव- विकास केलेला आहे म्हणा, किंवा कुठल्याही अ, रस्ते असो, काही ट्रेन लाईन असो, ह्या दिसत आहेत केलेल्या आणि इथेही त्यांनी बरेच लक्ष द्यायला सुरू केलेले आहे. त्यांना आणखीन जर पाठिंबा वगैरे व्यवस्थित मिळाला तर त्या पूर्ण कामं करतील इथले, जे की खूप अ, महत्त्वाचे आहेत. इथले रस्ते असो, कुठल्या बाहेरच्या अ, म आतल्या सोयी आहेत, कुठल्या मुलांची काही खेळायची जागा किंवा कुठले रिकामे काही असो, ते अगदी असे अ, इतके हे झालेले आहेत की तिथे माणसांना अगदी त्रास होतो, तरी पण त्यावरती कोणीही लक्ष देत नाही. ड्रेन लाईन असोत, रस्ते असोत, काही प्रत्येक गोष्टीही म्हणा, इथं कुठलं सेफ्टी ॲज म्हटलं तर अ, मला वाटतं धनुष्यबाण असावा, कारण की आम अ, बऱ्याच जणांच्या निराशा झालेल्या आहेत. अ, लाडकी बहीणमुळे पण म्हणा आणि करण्याची धडपड जाणवते, करतील ते, ते म्हणतात आणि करून दाखवतात पण काही ठिकाणी दिसलेलं आहे त्यांनी केलेल्या गोष्टी. आणि आताही असं जाणवलेलं आहे, नुसतंच हे आत्ताच वातावरण निवडणुकांचं म्हणून नाही, त्यांनी करण्याला सुरुवात जवळपास त्यांचे कामं सुरू आहेत, करत आहेत ते. तर अ, शिवसेनाच पक्षाला आपण साथ देणार आहोत. मिनलदास ताईंना आपण एक चान्स द्यायचा आहे सर्वांनीच.
ताई, काय समस्या आहेत या प्रभागात?
आमच्याकडे रस्ते चांगले नाही आहेत. पूर्ण अंत्रोळीकर नगरमधले रस्ते उखडलेले आहेत आणि गेले पाच वर्षात कुणीही आमच्या भागात फिरकलेलं नाही.
आणि गटारीचं पाणी सगळं रोडवरून वाहतं. अक्षरशः नदीचं स्वरूप येतं. पूर्ण गटार, नळाला पाणी आलं की पूर्ण गटारीचं पाणी आमच्या रोडवर असतं.
लास्ट वेळचा म्हणजे कोण होतं नगर?
नाही नाही, कोणच माहित नाही आम्हाला नगरसेवक कोण आहे ते.
आता यावेळी जे उभारलेले त्यांच्यापैकी कोणाचं नाव तुम्हाला माहिती आहे?
नाही, अजून तरी आमच्या प्रभागात कोणीच आलेलं नाहीये.
जे आपल्याला मदत करतील, आमच्या कॉलनीमधल्या ज्या सुखसुविधा करतील त्यांना आमचं मत. आम्ही कुठल्याही पक्षाचे नाही.
रोड, लाईट हे खूप रोड खराब आहेत सगळे इकडचे बॅक साईडचे आणि
हा, लाईट ही सारखी जातात.
हा हा.
इकडून सारखं असं त्यांचं पाणी लाईट नाही येत परत, असं होतंय ना.
हा हा.
नाही, विकासावरती करणार आपण.
आता निवडणुकीच्या संदर्भात बोलायचं म्हणलं तर हा जो तुम्ही आलेला रोड आहे बघितला तुम्ही, तर तो रोड जो आहे तो आम्ही इथं राहायला आल्यापासून वीस पंचवीस वर्षात कधी झालाच नाही. आणि सगळ्यात जास्त टॅक्स आमचा अंत्रोळीकर नगरमधून भरला जातो. कोण निवडून गेले, कधी गेले, हे आम्हाला पाच वर्षात एकदाही नगरसेवक ह्या गल्लीत भेट द्यायला आलेला नाही. आणि ह्या जो रोड तुम्हाला दिसतोय आता, तर ते एक उंचावर आहे, एक खड्ड्यात आहे, कधीही त्या रोडला लेवल नाही. आता हे बघा, ही टोपडी निघालीत सगळे सि- सिमेंटची. राजकारण इतकं घाणेरडं झालंय, ते ग- काय ते गटारगंगा झाली भ्रष्टाचाराची. त्यामुळं अं, आम्हाला काय कोणी हे पाहिजे ते पाहिजे असं काय वाटत नाही.
मत मत आपलं मत कुणावर जाईल?
फक्त
चेहरा बघून जाईल की विकासाच्या याच्यावर मुद्द्यावर जाईल?
अं, विकासाचा मुद्दा, झालेला विकास किंवा तो पुढचा उमेदवार आमच्याकडे वेळोवेळी लक्ष देणार असेल तर आम्ही त्याच्याकडे सगळं. ते आता काय न बोललेलं बरं. कुणाला आता निवडायचं? सगळे अश- इकडून तिकडे गेलेली, प- प- पूर्वी भाजपमध्ये होते, आता शिवसेनेत दिसते, शिवसेनेचा राष्ट्रवादी दिसतो, राष्ट्रवादीचा काँग्रेसमध्ये दिसतो. कुणाला सांगणार आहे? म्हणजे आता सध्या कोण कुठं कोणाचा प्रचार करतं हेच आम्हाला अजून कळालं नाही. म्हणजे पक्षाचा तर लांबच, अं, जो प- जास्त पैसे वाटेल त्याच्या, कारण पैशाचा सगळा गोंधळ चालला आहे.
रोडचं काम करून द्या बघा, त्यांना आम्ही देतो मत.